Morya
Bappa Bappa Mangalmurti Ganpati Bappa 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 Ganpati Bappa.
Morya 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 Morya. नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य कानसे. स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, ज्या दिवशीची आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आता सकाळ सकाळ झालेलं आहे गणपती बाप्पांना आणायला. टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, आज आहे गणपती बाप्पांचं आगमन. बऱ्याच ठिकाणी गणपती आहे ना आदल्या दिवशी घेऊन येतात, पण आमच्या इकडे गणपतीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी चतुर्थी असते त्या दिवशीच घेऊन येतात. तर खूप मजा असते. परत नंतरला काल रात्री डेकोरेशन वगैरे केलं आहे, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि हा व्हिडिओ म्हणजे पूर्ण दिवसाचा असेल. आजपासून आपण स्पेशल गणपती ब्लॉग चालू करतो आहे. तर जे काय असतील सात दिवसांच्या ज्या काही घडामोडी असतील ते तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा दिवस आपल्याला खूप एन्जॉय करायला मिळणार आहे, कारण रात्री नाच वगैरे असतो. पण त्यानंतरला गणपती बाप्पांचं आगमन कोकणात कशा प्रकारे केलं जातं तर तेच तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा एक माझा प्रयत्न असणार आहे. सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता गणपती बाप्पांना आणायला चाललो आहे आपण. तर त्याआधी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. चला चला, सगळी तयार झालेले आहेत, आजोबा वगैरे तयार झाले. आता आजोबा चालले गाडी चालू करायला. इकडे मंदारदा तयार झालेला आहे. हाय. तर चला गणपतीच्या घरातली तयारी बघू आपण. या साईडला सेंटरला गणपती बाप्पा मस्त आहे की, या साईडला गौरीसाठी जागा ठेवलेली आहे. मागच्या वर्षीचं डेकोरेशन आहे, पण डेकोरेशन संपूर्ण झालेलं आहे. बारकी रांगोळी काढतेस, रांगोळी काढते. इकडे डेकोरेशन झालंय मस्त इकडे डेकोरेशन झालेलं आहे यातला. वाव. सो इथली मंडळी गेलेत गणपती आणायला आणि आपण पण चाललेलो आहोत गणपती बाप्पांना आपल्या घरी घेऊन यायला. चला, हातामध्ये टाळ आहेत मस्त की वाजवत गाजवत, म्हणजे एवढं नाही पण <laughs> थोडंफार वाजवत गाजवत गणपती बाप्पांना आपण आणायला चाललो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया. चला, मुरुडला आलेलो आहोत आपण आता कारखान्याच्या इथे. तर इकडेच आपली दरवर्षी मूर्ती दिलेली असते. चला तुम्हाला गणपती दाखवतो आता. आपली दोन हजार पंचवीस ची मूर्ती. वाव.
मोरया.
मोरया मोरया रे
आता आपण आहोत कांसेवाडीमध्ये आणि गणपती आपण आणलेला आहे. साधा गणपती इकडनं डोक्यावरनं नेला जाईल. चला दाखवतो तुम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया
बघ रे.
मोरया
बाप्पा बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया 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 मोरया
मंगलमूर्ती
मोरया. गणपती आपण आता घरी घेऊन आलेलो आहोत. या साईडला बघा, गणपती पाटावर बसवला जाईल आणि त्यानंतर मग तिकडे तिकडे डेकोरेशन केलंय तिकडे देण्यात जाईल.
बाप्पा बाप्पा
खाली बरोबर आहे. थांब, दादा.
बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
तसा फेक, तसा फेक. थांब, आधी ठेव, ठेव, आधी ठेव.
आधी आधी ठेव.
हा हा.
चला, गणपती बाप्पांचं घरात आगमन झालेलं आहे आणि आता थोड्या वेळात आरती वगैरे होईल. तर तुमच्यापर्यंत जेवढं काय दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि ना रात्रीच्या नाचाची व्हिडिओ आहे ना ती वेगळी करणार आहे. तर चला बाजूच्या गण बाजूच्या घरातला गणपती बघूया. दोन गणपती बसतात, तर तुम्हाला आत्ता मी आमच्या इथला दाखवला, तर बाजूचा बघूया. चला, जरा हलका हलका पाऊस वाटतोय, थोड्या वेळात पावसाचा जोर वाढणार आहे. या साईडला मस्तपैकी सजावट केली निलू काकांनी. आणि इकडे आतमध्ये आपण गणपती बाप्पा बघू. दोन हजार पंचवीस मस्त. काल रात्री डेकोरेशन वगैरे मध्ये सगळी हेल्प वगैरे केली, मदत वगैरे केली. आणि आता बघा डेकोरेशन बघा कसलं मस्त वाटतंय. सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आम्ही डेकोरेशन वगैरे करतो. इकडे मस्त एक टेबल ठेवायला वगैरे केलं, आरतीचं ताट वगैरे ठेवायला. समोर गणपती बाप्पांची मस्त अशी मूर्ती आणि आजूबाजूला डेकोरेशन.
गणपती बाप्पांचं तर आगमन झालं. आता जेवणाची सगळी तयारी चालू आहे गणपतीच्या घरात. आणि जेवणाची तयारी झाली की त्यानंतरला म्हणजे जेवणाची तयारी होतेच, त्यासोबतच थोड्या वेळाने आता आरतीसुद्धा सुरू होईल. इकडे गणपतीचं घर आहे, चला आतमध्ये जाऊया. मोदक तयार करतायत आजी, चला इकडे मोदक तयार करतायत आजी आणि आजोबा इकडे दुर्वा, वाव दुर्वा विणतायत. मस्त गणपती बाप्पा समोर बसलेत आणि इकडे मोदकाची सगळी तयारी चालली आहे. इकडे या साईडला ह्या आजी मस्त की करतायत, तयार करतायत. आणि इकडे ह्या आजी आपल्या दुसऱ्या आजी मस्त इकडे उकडत ठेवलेत ना.
हम्म. उकडायला ठेवलं.
मध्ये देवा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्री गोपिकावल्यं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. वगैरे संपन्न झालेली आहे. आता आहे ना प्रत्येकाच्या घरातनं, म्हणजे आमच्या वाडीतली जेवढी घरं आहेत ना वरच्या वाडीतली, तर प्रत्येकाच्या घरातनं एक नैवेद्य येतो आणि तो नैवेद्य त्या गणपतीला पण आणि इकडे पण अशा दोन्ही ठिकाणी दिला जातो. तर ते एक नैवेद्य खायची एक वेगळी मजा असते. चला या साईडला नैवेद्य दाखवून झालेला आहे. इकडे प्रत्येकाच्या घरात ना नैवेद्य येतो आणि नंतरला मग तो गणपती बाप्पांच्या पुढे बसून आता आपण सगळे इथे मिळून खाऊ. तर चला आता जस्ट जेवलो, मस्त की मोदक वगैरे खाल्ले आणि आता आराम करायचा चाललंय, झोपायचं चाललंय, कारण रात्री नाचायला वगैरे जायचं आहे, त्यामुळे तर झोप महत्त्वाची आहे. नाही तर मग रात्री झोपेन, मग रात्री काय दाखवणार तुम्हाला.
आज गणपती आगमन होते आणि कोकणात कशा प्रकारे गणपती बाप्पांना आणलं जातं वगैरे, परत नंतरला कशा प्रकारे सगळे एकत्र येऊन सण कसा साजरा केला जातो, पहिला दिवस कसा साजरा केला जातो, तर ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलात. आणि असे सतत सात दिवसाचे सात ब्लॉग येणार आहेत, तर नक्कीच तुम्हाला आवडतील अशी मी अपेक्षा ठेवतो. तर चला, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता टाटा बाय, पुन्हा भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.